नाथांचं जे नवनाथांचं जे मी पारायण पूजाविधी सांगितले होते, तर त्याची आता जे जे साधक लोक माझे व्हिडिओ बघून माझ्याशी कॉन्टॅक्ट साधून जे जे अनुष्ठानाला बसलेले आहेत, नवनाथांचं पारायण करतायत, तर त्यांच्यासाठी मी एक उत्तर पूजेची व्हिडिओ बनवून टाकतोय, जेणेकरून तुमचं अनुष्ठान संपल्यानंतर त्या पद्धतीने तुम्ही उत्तर पूजा करावी. ज्यावेळेस तुमचं 3.25 महिन्याचा जो शेवटचा दिवस राहतो त्या दिवशी तुम्हाला त्याची उत्तर पूजा कशी करायची किंवा कशी नाही ती माहिती व्यवस्थित देतो आणि त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थितपणे ते पूर्ण करावं. तर ज्या वेळेस शेवटचा दिवस राहतो तर त्यावेळेस तुम्हाला करायचं आहे काय, तुमच्या ऐपतीप्रमाणे दोन्ही पद्धत तुम्हाला सांगणार आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही ती उत्तरपूजा करून घ्यायची. पण ओरिजिनल जी पद्धत आहे त्यावेळेस काय करावं लागतं किंवा काय नाही ती पद्धत मी तुम्हाला सांगतो. साधक असो किंवा साध्वी किंवा किन्नर साधक असो किंवा कोणी पण, तर ते मी सांगितल्याप्रमाणे जर त्यांनी पारायण करत असेल किंवा नाथांची सेवा करत असेल आणि त्या विधी विधानला बसले असतील 3.25 महिन्यासाठी, तर त्यांच्यासाठी ही उत्तर पूजा कशी करावी. तर उत्तर पूजा अशा पद्धतीने करायचं, ज्यावेळेस आपला शेवटचा दिवस असतो त्या दिवशी महादेव पार्वती स्वरूपामध्ये कुणी पण असो, त्याच्यामध्ये जर साधक साध्वी जर तुम्ही बोलवले, ते दोघं जण नवरा बायको असले, तपस्वी असेल तर खूप अतिउत्तम. आणि जर त्यांचं नवीन लग्न झालं असेल, नवीन जोडपं असेल तर त्यांना बोलव तर त्याच्यावरून अजून जास्त उत्तम. आणि त्याच्यात कुठले पण नवरा बायको जोडी तुम्ही त्या दिवशी त्यांना बोलवायचं. पहिल्यांदा त्यांना बोलवल्यानंतरून पहिल्या दिवशी जाऊन त्या दोघांच्या घरी जाऊन त्यांना सांगायचं आणि हळद कुंकू द्यायचं. जी सवासिनी तिला हळद कुंकू द्यायचं आणि तिला सांगायचं की अमुक अमुक उद्याच्या दिवशी माझ्या घरी नाथांची उत्तर पूजा आहे, तर माझी इच्छा आहे की तुम्ही दोघं जण नवरा बायकोंनी येऊन आमच्या घरी जे पण असेल प्रसाद वगैरे महाप्रसाद ते तुम्ही ग्रहण करावं, अशी आमची इच्छा आहे. मग त्यावेळेस काय करायचं, जी पण असेल त्यावेळेस तर त्या आदिशक्ती स्वरूप स्त्रीला पार्वती समजायचं, जो कोणी पुरुष बोलवलं त्याला शिवतत्व स्वरूप आणि शिव समजायचं. त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस ते घरी येत आहेत तर त्याच्या आधी त्यांना काय घेऊन यायचं, जी माऊलीला तुम्ही बोलवता.